ब्रिटिशकालीन पूल पहाटे कोसळल्याची माहिती मिळते. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. अनीस शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अनीस, काय अधिक माहिती आहे?
तळेगाव ते अंबी या दोन गावांना जोडणारा ब्रिटिशकालीन पूल पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास कोसळला आहे. शंभर वर्षांहून अधिक काळ या पुलाला बनवून झाल्याने धोकादायक पूल म्हणून याआधी प्रशासनाने जाहीर केले होते. तशाच प्रकारच्या सूचना फलकही या पुलावर लावण्यात आले होते. अवजड वाहनांना हा पूल पूर्णपणे बंद करण्यात आलेला होता, परंतु तरी देखील सर्रासपणे वाहन चालक जे आहेत या पुलाचा वापर करत होते. एकूणच हा पूल जेव्हा कोसळला त्यावेळेस कुठल्याही प्रकारची या पुलावरून वाहतूक नव्हती, त्यामुळे मोठ्या प्रमाणात जी होणारी दुर्घटना होती ती टळलेली आहे. सध्या पोलिसांनी जो आहे तो या पुलाकडे जाणारा रस्ता आता बंद केलेला आहे. मोठ्या प्रमाणात बघ्यांची या ठिकाणी गर्दी जमलेली आहे. आंबी तसेच तळेगाव या दोन गावांना जोडण्यासाठी प्रशासनाकडून याआधी नवीन पूल बनवण्यात आलेला आहे आणि या पुलावरून सध्या वाहतूक जी आहे ती एम I D C कडे वळवण्यात आलेली आहे. वाहतुकीवर कुठल्याही प्रकारचा परिणाम झालेला नाही, परंतु हा जो पूल आहे, कोसळलेला पूल, हा पाहण्यासाठी सध्या मोठी गर्दी झाल्याने प्रशासनाचे जे अधिकारी आहेत ते थोड्या वेळात या ठिकाणी दाखल होणार आहेत.
अनीस, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. अजूनही नागरिक या पुलाचा वापर करत असतात, वाहनं सुद्धा यावरून जात असतात. मात्र जेव्हा ही दुर्घटना घडली तेव्हा कोणीही इथून जात नव्हतं. पहाटेच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. तळेगाव-अंबी या दोन गावांना जोडणारा ब्रिटिशकालीन पूल कोसळला आहे, ज्याला आधीच धोकादायक म्हणून जाहीर करण्यात आला होता. वळूयात पुढच्या बातमीकडे. विरार पूर्व कुंभारपाडा इथे मोबाईल दुकानामध्ये गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली. बंदुकीचा धाक दाखवून चोरी करण्यासाठी आलेल्या चोरट्यांनी दुकानाचे मालक आणि त्याच्या मेहुण्यावर गोळीबार केला. या हल्ल्यामध्ये मालक विशाल गुप्ता याचा मृत्यू झाला असून विजयकुमार गुप्ता यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. विरारमध्ये झालेल्या या गोळीबाराच्या प्रकारामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे.